नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळच्या वाजलेत 9 आणि मी आत्ता सध्या म्हसवडमध्ये आहे आणि मी माझ्या पार्किंग जिथं करतो तिथं आहे. तर सकाळ सकाळचं एक म्हणजे 2 दिवसापूर्वी ते झालं आहे, पण म्हणलं आज व्हिडिओ बनवावं, असं विस्तार व्हिडिओ बनवावं. आपली गाडी इकडे लागलेली असते, बघू शकता इकडं ह्या साईडला पार्किंग आहे, तर इकडे गाडी लागलेली असते आपली. आणि विशेष म्हणजे माणसांना, लोकांना काय भेटतं एखाद्याचं नुकसान करून हे समजत नाही की काय विषय असतो. तर आपली गाडी लावली होती पार्किंगमध्ये, पार्किंगमध्ये लावल्यानंतर माहीत नाही कोणी केलं, कसं केलं, काय विषय झाला, पण आपली बॅकची जी ही लाईट असते ना, ही लाईट बघा इकडं, ही लाईट फोडली. हा धडकलं नाही कुठं, काय नाही, ही दगडानं सरळ सरळ लाईट फोडली. पण जे केलं ते जरा म्हणजे कसं आहे, हेच आहे. आता लाईट फोडून काय भेटलं असं असं तुम्ही हे करा ना माणसांना डायरेक्ट डायरेक्ट सरळ, पण एखाद्याचं नुकसान करून तुम्हाला काय भेटत असेल, तर असं करू नका मित्रांनो. मित्रांनो, ही गाडी घेण्यासाठी रात्रंदिवस एकत्र केला आहे, रात रात जागून माणसांचे डिझाईन करून, रोज असं कम्प्युटरवर डोळं फोडून, डेली कामावरती, डेली बेसिसवरती काम करून ही गाडी घेतली मित्रांनो, खूप कष्टाने घेतली. तर माझं काही पटत नसेल तर तुम्ही डायरेक्टली मला येऊन सांगा, पण असं नुकसान करू नका कुठल्याही गोष्टीचं, की काय प्रॉब्लेम होत असेल, काय माझ्याकडून काय चुकी झाली असेल किंवा काही गोष्टी असतील तर तुम्ही मला डायरेक्टली येऊन सांगू शकता की असं अशा गोष्टी. पण माझ्या जी मी मेहनतीने कमावलेत, काय गोष्टी मेहनतीनं करतोय, अजून पण मेहनत करतोय, तर त्याचं नुकसान तुम्ही करू नका, एवढंच सांगणं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पण असं करू नका, एवढीच एक विनंती आहे तुम्हाला.